कोल्हापूर संस्थानाची सत्ता प्राप्त झाल्यानंतर राजर्षी शाहू महाराज यांनी स्त्रियांच्या उद्धाराकरिता अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, अनेक महत्त्वाचे कायदे केले. या महत्त्वाच्या कायद्यांपैकी पाच कायद्यांची माहिती आपण या आजच्या भागामध्ये घेणार आहोत. कुठेही जाऊ नका. ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपण या यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर आपण या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शाहू महाराजांनी स्त्रियांकरिता जे महत्त्वाचे कायदे केले त्याच्यामध्ये विधवा पुनर्विवाहाचा कायदा हा महत्त्वाचा आहे. एकोणीसशे सतरामध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये विधवांच्या पुनर्विवाहास कायदेशीर मान्यता देण्यात आली. विधवा विवाहाची जी काही पूर्वीची पद्धत होती त्याच्यामध्ये विधवांना कोणत्याही पद्धतीचे अधिकार नव्हते. मात्र कोल्हापूर संस्थानामध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी विवाहाची कायदेशीर नोंद करणे, कायदेशीर त्यांना पुरावा मिळवून देणे याबाबतचा निर्णय घेतला आणि विधवा पुनर्विवाहाचा कायदा एकोणीसशे सतरामध्ये शाहू महाराजांनी संमत केला. विधवा पुनर्विवाहानंतर शाहू महाराजांनी आंतरजातीय विवाहाचाही कायदा केला होता. बारा जुलै एकोणीसशे एकोणीस रोजी शाहू महाराजांनी संस्थानातील हिंदू व जैन धर्मीयातील विवाहांना कायदेशीर मान्यता दिली. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या स्त्रीला वडील किंवा पालकांच्या संमतीची आवश्यकता नाही लग्न करताना, अशा पद्धतीची तरतूदही त्या कायद्यामध्ये करण्यात आलेली होती. रीतसर नोंदणी करून आंतरजातीय विवाह कायदा शाहू महाराजांनी बारा जुलै एकोणीसशे एकोणीसमध्ये संस्थानामध्ये लागू केला होता. तिसरा जो महत्त्वाचा कायदा केला होता तो म्हणजे क्रूरपणाच्या वर्तनास प्रतिबंध करणारा कायदा. दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणीसमध्ये स्त्रियांची क्रूरपणातून सुटका व्हावी यासाठी शाहू महाराजांनी एक कायदा केला होता. स्त्रियांना क्रूरपणे वागणूक देणे, स्त्रियांचा छळ करणे, तसेच काडीमोड अर्थात घटस्फोटाचा जो काही निर्णय होत असे यासंबंधी या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली होती. आणि या कायद्यानुसार स्त्रियांना क्रूरपणे वागणूक देणाऱ्या इसमास सहा महिन्याची शिक्षा अथवा दोनशे रुपये दंडाची तरतूद या कायद्यात करण्यात आलेली होती. शाहू महाराजांनी चौथा जो महत्त्वाचा कायदा केला तो म्हणजे घटस्फोटाचा व वारशाचा कायदा. स्त्रियांच्या हक्काच्या संरक्षणासाठी शाहू महाराजांनी स्त्रियांचे पालनपोषण तसेच संततीच्या ताब्याबाबत पोटगी, शिक्षण इत्यादीच्या विचाराबाबत कायदा केलेला होता. सतरा जानेवारी एकोणीसशे वीसमध्ये हिंदू वारशाच्या कायद्याबाबत दुरुस्ती करून सर्व वर्णाच्या अनौरस संततींना जन्मदात्या पित्याच्या संपत्तीमध्ये, मिळकतीमध्ये समान हक्क देण्याचा कायदा शाहू महाराजांनी करून घेतला होता. आणि पाचवा महत्त्वाचा कायदा होता तो म्हणजे देवदासी प्रथा प्रतिबंध कायदा.
देवदासी ही पद्धत जी होती या पद्धतीविरुद्ध शाहू महाराजांनी देवदासी प्रथा प्रतिबंध कायदा करून या प्रथेला प्रतिबंध करण्याचा निर्णय त्यांनी आपल्या संस्थानामध्ये घेतला होता. आणि स्त्रियांना अनेक प्रकारचे जे काही अधिकार आहेत हे अधिकार देण्याचं काम शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये केले होते. महत्त्वाच्या पाच अशा शाहू महाराजांनी स्त्रियांविषयी केलेल्या कायद्यांची माहिती आपण या भागातून घेतलेली आहे. शाहू महाराजांचं कार्य हे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. जातीपाती निर्मूलनाचं, शिक्षणाचं आणि स्त्रियांच्या बाबतचं धोरण हे शाहू महाराजांचं आजही आपल्याला मार्गदर्शक आहे. आणि म्हणून अशा या जाणत्या राजाला शतशः अभिवादन करूया आणि स्त्रियांविषयी शाहू महाराजांनी जे महत्त्वाचे कायदे केले या कायद्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. अनेक कायदे असे आहेत की शाहू महाराजांनी हे भविष्यकालीन विचार करून घेतलेले होते आणि आजही या सगळ्या कायद्यांचा आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शक म्हणून उपयोग होतो. धन्यवाद. आपण यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.